नमस्कार शेतकरी बांधवांनो पीक म्या संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे तर या जिल्ह्यातून तर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सर्वांसाठी आनंदाची बातमी तर जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे पीक म्याची रक्कम त्यामध्ये अग्रमी खरीप आणि रब्बी या पिकांचा समावेश आहे तर या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक म्या संदर्भात एक गुड न्यूज आहे तर या जिल्ह्यात पीक म्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे जे की या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते चेक करून घ्या सर्वात पहिले जे की आपण इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथं सुरू करणार आहे मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे तर त्यामध्ये पहिला जो काही जिल्हा यामध्ये नंदुरबार जिल्हा जर तुम्ही या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर आता आपण फ्रंटले जे की जिल्हे येत आहेत तर अशा जिल्ह्यांमधून सर्वात जास्ती तक्रारी आलेल्या आलेल्या आहेत तर अशा जे काही तक्रारी इथं आलेल्या आहेत तर अशा जिल्ह्यात पिकण्याची रक्कम आता सर्वात आधी इथं जमा होणार आहे स्टेप बाय स्टेप तर भरपूर शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने तक्रारी केलेल्या आहेत त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी त्यानंतर क्लेम त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाई इतिहासप्रमाणे पीक माहिती त्यांना मिळणार नाही त्यानंतर इथं नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अकोला वाशिम अमरावती वर्धा नागपूर आणि भंडारा त्यानंतर खालीसुद्धा जिल्ह्यांची नावे आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आय डी कार्ड काढलेलं नसेल तर अशा शे सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर आय डी कार्ड काढून घ्यायचे जे की शेतकऱ्यां शेतकरी आय डी कार्ड हे जर तुम्ही कार्ड काढलेलं नाही तर तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी पीक विमा भरपाईची रक्कम कोणत्याच प्रमाणे कोणत्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही ज्याने कार्ड काढलेलं नसेल तर अशांना कोणत्याच सरकारी योजनेचा जे की शेतीविषयक योजना येतात तर अशा कोणत्याच योजनेचा लाभ इथं त्यांना मिळणार नाहीत तर लवकरात लवकर तुम्ही जर फार्मर आय डी कार्ड काढलेलं नसेल तर ते काढून घ्या जर ते डाउनलोड करायचं असेल तर ते कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे त्यानंतर भंडारा झाल्यानंतर इथं गोंदिया त्यानंतर इथं गडचिरोली आहे चंद्रपूर आहे यवतमाळ आहे नांदेड आहे हिंगोली आहे जे काही राहिलेले जिल्हे तर भरपूर शेतकऱ्यांनी पीक मा क्लेम करताना बहात्तर तासाच्या नंतर इथं तक्रारी नोंदवल्या आहेत त्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहेत ते डायरेक्ट इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार नाही तर दोन लाखून अधिक शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डिबिटी लिंक नाही त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक रखडलेलेच आहेत ज्या शेतकऱ्यांचे पैसे इथे रखडलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डिबिटी लिंक आहे की नाही त्यानंतर हिंगोली जिल्हा झाल्यानंतर इथं परभणी आहे जालना आहे छत्रपती संभाजीनगर आहे यामध्ये नाशिक आहे ठाणे आहे मुंबई उपनगर आहे मुंबई शहर आहे रायगड आहे पुणे आहे अहिल्यानगर आहे बीड आहे बीड झाल्यानंतर इथं लातूर आहे तर ज्या ज्या शेतकऱ्यांना जे की दोन हजार बावीसचासुद्धा पिकमा इथं मंजूर झालेलं आहे तर ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा विमा मिळालेला नसेल जे की रब्बीचं आहे तर पैसे भरून ते पीकमा इथं भरावा लागणार होता तर ज्या शे शेतकऱ्याने पीक म पैसे भरून भरलेले आहे दोन हजार बावीसचा तर त्यांना दुप्पट त्याची भरपाई मिळालेली आहे दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी पीक सुद्धा शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे तर कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये कोणत्या खात्यामध्ये पीक पीकम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे अहिल्यानगर झाल्यानंतर इथं बीड आहे लातूर आहे धराशिव आहे सोलापूर आहे सातारा आहे रत्नागिरी आहे सिंधुदुर्ग आहे कोल्हापूर आहे सांगली आहे पालघर आहे तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे तर तुम्ही जर पालघर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग रत्नागिरी सातारा सोलापूर धाराशिव लातूर बीड अहिल्यानगर पुणे रायगड रत्नागिरी रत्नागिरी त्यानंतर मुंबई ठाणे नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना परभणी हिंगोली नांदेड यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली गोंदिया भंडारा वर्धा वाशिम यवतमाळ तर असे जे की जिल्ह्यांचा यामध्ये अकोला आहे त्यानंतर बुलढाणा तराशा जेके है, है, तर अशा जे की जळगाव आहे धुळे आहे त्यानंतर नंदुरबार तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीकम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तर अशाच प्रकारचे अपडेट्स व संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या फ्युचर इन्फॉर्मेशन टेक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा थँक्यू